हॅलो फ्रेंड्स, तर मी घेऊन आली आहे मस्त अशी स्पॉन्ज डोसाची रेसिपी, ती पण एकदम झटपट आणि कमी साहित्यात. तर मी एक वाटी रवा घेतला आहे, त्याच वाटीने मी अर्धा कप पोहे स्वच्छ धुवून यामध्ये ॲड केले आहे. त्यानंतर मी अर्धा वाटी दही यामध्ये ॲड केलं आहे आणि थोडंसं पाणी घालून हे मिश्रण आपल्याला थोडंसं एकजीव करून रेस्ट करायला ठेवायचं आहे पंधरा मिनटं. पंधरा मिनटानंतर हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आधी विदाऊट पाणी म्हणजे थोडं पाणी घालून आधी वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर परत एकदा आपण पाणी घालून पुन्हा ह्याची छान अशी डोस्यासाठी लागणारी पेस्ट तयार करून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि त्यानंतर हे थोडा वेळ मी साईडला ठेवून देणार आहे. तर आता आपण चटणीसाठी तयारी करूया. चटणीसाठी मी कांदा, खोबरं, सुक्या लाल मिरच्या, लसूण, कढीपत्ता असं सगळं साहित्य घेतलं आहे. तर हे मी छान तेलात फ्राय करून घेत आहे. मस्तपैकी हे तेलात फ्राय करून घेतल्यानंतर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे छान तेलात फ्राय करून थंड झाल्यावर आपण ह्याची चटणी मिक्सरला वाटून घेणार आहोत अशा प्रकारे. त्यानंतर जे बॅटर होतं त्यामध्ये मी थोडासा इनो आणि मीठ घालून छान हलवून घेतलं आहे.
आता आपण तवा गरम करत ठेवला होता, त्याला तेल तूप जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही लावून आपण हे बॅटर त्यावरती ओतून घेणार आहोत आणि थोड्यावरती थोडा वेळ ठेवल्यानंतर आपण याला पलटी करणार आहोत. हा इझिली निघतो, बिलकुलही चिटकत नाही, बघू शकता तुम्ही. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.